तुमच्या विश्वासाचा आवाज, जळगाव उन्नती. जनसामान्याचे प्रश्न, न्यायासाठी लढणाऱ्या मजलुमांचे हित. आम्ही नेहमीच तुमच्या सोबत. सत्याला वाचा फोडणारी बातमी, जलद आणि अचूक माहिती मिळवण्यासाठी जळगाव उन्नती न्यूजवर रहा अपडेट.
उमापूरात शिवसेना (उद्धव बाळासाहेब ठाकरे) शाखेचे अनावरण उत्साहात. जळगाव जामोद तालुक्यातील उमापूर गावात शिवसेना (उद्धव बाळासाहेब ठाकरे) पक्षाच्या शाखेचे अनावरण मोठ्या उत्साहात पार पडले. या कार्यक्रमासाठी गावक्यांनी आणि शिवसैनिकांनी उत्स्फूर्तपणे सहभाग नोंदवून पक्षावरील निष्ठा आणि एकजूट स्पष्ट केली. गावाच्या मध्यवर्ती ठिकाणी झालेल्या या कार्यक्रमाला स्थानिक नागरिकांचा प्रचंड प्रतिसाद मिळाला. या कार्यक्रमादरम्यान शेतकऱ्यांच्या ज्वलंत प्रश्नांवर ठोस भूमिका मांडण्यात आली. शेतकरी पीक विमा, कर्जमाफी आणि शासनाकडून शेतकऱ्यांच्या हितासाठी प्रभावी धोरण राबविण्याची मागणी करण्यात आली. यावेळी उपस्थित नेत्यांनी 29 सप्टेंबर 2025 रोजी सोमवारी जळगाव जामोद येथे होणाऱ्या भव्य आक्रोश मोर्चात सहभागी होण्याचे आवाहन केले. शेतकऱ्यांच्या प्रश्नांवर ठाम भूमिका. नेत्यांनी यावेळी स्पष्ट केले की शेतकऱ्यांसाठी तात्काळ कर्जमाफी आणि पीकविम्याचे योग्य नियोजन होणे अत्यावश्यक आहे. शासनाच्या अपुऱ्या धोरणामुळे शेतकऱ्यांचे जीवन संकटात आले असून या अन्यायाविरुद्ध शिवसेना सातत्याने लढत राहील, असे ठाम मत व्यक्त करण्यात आले. गावक्यांना या मोर्चात सामील होण्यासाठी आवाहन करताना पक्षाने आपली शेतकरी हिताची भूमिका पुन्हा अधोरेखित केली. कार्यक्रमात जिल्हा प्रमुख गजानन भाऊ वाघ, जिल्हा संपर्क प्रमुख दत्ता भाऊ पाटील, जिल्हा उपप्रमुख तुकाराम काळपांडे, विधानसभा संघटक भीमराव पाटील, शहर प्रमुख रमेश ताडे यांच्यासह अनेक नेते उपस्थित होते. त्यांच्या उपस्थितीमुळे गावातील कार्यकर्त्यांमध्ये उत्साहाचे वातावरण निर्माण झाले. उमापुरात मोठ्या संख्येने कार्यकर्त्यांचा सहभाग. कार्यक्रमाला उपशहर प्रमुख संतोष डब्बे, तालुका प्रसिद्धी प्रमुख सुधीर पारवे, माजी युवासेना तालुका प्रमुख विशाल ताकोते, प्रमोद रोजतकार, राजू गावडे, संजय निंबाळकर यांसारखे अनेक नेते उपस्थित होते. नुकतेच नियुक्त झालेल्या उमापूर शाखा प्रमुख अर्जुन, उपशाखा प्रमुख पानेकर आणि प्रकाश दिवाकर यांनी कार्यकर्त्यांसमवेत हजेरी लावली. यामुळे उमापूर शाखेची नवी सुरुवात गावक्यांसाठी विशेष ठरली. या अनावरण कार्यक्रमातून स्थानिकांनी शिवसेनेवरील आपली निष्ठा दृढ केल्याचे दिसून आले. पक्षाच्या नेतृत्वाने शेतकऱ्यांच्या अडचणींबाबत शासनाचे लक्ष वेधण्याचा निर्धार यावेळी पुन्हा अधोरेखित केला.
यामुळे पुढील काळात उमापूर व परिसरातील राजकीय चळवळींना नवी दिशा मिळण्याची शक्यता व्यक्त होत आहे. उमापुरातील या कार्यक्रमाने शिवसेना कार्यकर्त्यांना नवचैतन्य मिळाले असून आगामी आक्रोश मोर्चासाठी मोठ्या प्रमाणावर जनतेचा सहभाग होईल अशी अपेक्षा व्यक्त केली जात आहे. ग्रामस्थ व कार्यकर्त्यांचा उत्साह पाहता हा कार्यक्रम शिवसेनेच्या संघटनात्मक ताकदीचा दाखला ठरला आहे.
JALGAON UNNATI NEWS, तुमच्या हक्काचा आवाज. आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच ताज्या व विश्वसनीय बातम्यांसाठी बेल आयकॉन दाबा. तुमच्या विश्वासावरच उभे राहतो जळगाव उन्नती न्यूज.